पैठण तालुक्यातील पिंपळवाडी पिराची येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी कातपूर शिवारात जागा द्यावी अशी मागणी पिंपळगाववाडी गावातील ग्रामस्थांनी केली आहे. मागणी पूर्ण न केल्यास गावातील बौद्ध समाजातील महिला रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनाद्वारे महिलांनी दिला आहे.
पिंपळवाडी पिराची हे गाव पुनर्वसित रहिवाशी पन्नास वर्षापासून वास्तव्यास आहे, परंतु आजपर्यंत येथील बौद्ध समाजासाठी अंत्यविधीसाठी स्मशानभूमी नाही. गावालगत असलेल्या मौजे कातपूर शिवार गट क्रमांक एकशे अठ्ठावीस मधील सहा हेक्टर बारा आर पैकी वीस आर क्षेत्रफळ एवढी जागा बौद्ध स्मशानभूमीसाठी मिळावी यासाठी प्रशासनाकडे वारंवार निवेदनाच्या माध्यमातून गावकऱ्यांनी मागणी केली आहे. मौजे कातपूर शिवारातील गट क्रमांक एकशे अठ्ठावीस क्षेत्र सहा हेक्टर बारा आर पैकी काही जागा इतर समाजाच्या स्मशानभूमीसाठी दिली गेली आहे, परंतु जाणून बुजून बौद्ध समाजाला यातून डावलण्यात आलं असा ग्रामस्थांचा आरोप आहे. गावात कोणी मयत झाल्यास येथील बौद्ध बांधवांना तब्बल दोन किलोमीटर अंतरावर अंत्यसंस्कार करावे लागतात. प्रशासनाने येथील बौद्ध समाज स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी, नसता गावातील महिला सहा जानेवारी रोजी पैठण तहसील कार्यालयासमोर सामूहिक उपोषणाला बसणार आहेत. Gautam Bankar, M C N news, Paithan.